उत्पादन शुल्क विभागाच्या विविध पथकांनी ठाणे जिल्ह्यामध्ये अंजूरगाव खाडी, कालवारगाव, छोटी देसाई, मोठी देसाई खाडी, आलिमघर, दिवा खाडी, माणेरे गाव या ठिकाणी हातभट्टी केंद्रांवर छापे टाकलेत. या मोहिमेतील कारवाईत बारा गुन्हे नोंदवण्यात आले असून यामध्ये एकूण एकवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये जप्त केलेल्या साहित्यांमध्ये पंचावन्न हजार दोनशे लिटर रसायन, पस्तीस लिटर गावठी दारू, दोन डिझेल इंजिन आणि इतर हातभट्टी साहित्यांचा समावेश आहे. नाशवंत मुद्देमालाचा जागीच नाश करण्यात आलाय, तर दोन डिझेल इंजिन जप्त करण्यात आले आहेत. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांनी अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, ठाणे आणि डोंबिवली विभागातील निरीक्षकांच्या पथकानं ही कारवाई केली असल्याची माहिती कोकण उपायुक्त पवार यांनी दिली आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी पुलाखाली बेकायदा वाहनं उभी राहू नयेत तसंच नागरिकांना चालणं, व्यायामासाठीची जागा उपलब्ध व्हावी यासाठी सुमारे सात वर्षांपूर्वी ठाणे महापालिकेनं नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत उद्यान उभारले. या उद्यानामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, क्रीडापटू येत असतात. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे आता हे उद्यान डम्पिंगचा भाग झाल्याचं चित्र आहे. मार्गरोधक, बंद पडलेली सिग्नल यंत्रणा, कारवाई केलेले फलक अशा विविध वस्तू येथे साठवल्या जात आहेत. भंगार वाहनं, महापालिकेची वाहनं देखील येथेच उभी असतात. त्यामुळे एकेकाळी हिरवाईनं नटलेला हा परिसर आता कचराभूमी ठरू लागल्याचं चित्र आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी ते कॅडबरी कंपनी उड्डाणपुलाखाली पूर्वी अनधिकृतरित्या शेकडो दुचाकी, कार, अवजड वाहनं उभी करण्यात येत होती. तसंच या वाहनांच्या मागे गर्दुल्ले, दारू किंवा अंमली पदार्थांची नशाही होत होती. त्यामुळे परिसराची रयाच निघून गेली होती. तसंच महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला होता. हा प्रकार रोखण्यासाठी ठाणे महापालिकेनं दोन हजार सतरामध्ये पी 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 तत्वावर या भागाचा विकास करण्यास सुरुवात केली होती. महापालिकेने या पुलाखाली सायकल ट्रॅक, चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य, दोन्ही बाजूंनी रोपांची हिरवळ अशा सुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळे या परिसराचा अक्षरशः कायापालट झाला होता. पाचपाखाडी, नितीन कंपनी, कॅडबरी, खोपड भागात वास्तव्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी विरंगुळ्यासाठी हक्काची जागा उपलब्ध झाली होती. येथे जवळपास कुठेही उद्यान अथवा मोठी बाग नव्हती. त्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात होतं. उड्डाणपुलाच्या प्रत्येक खांबावर निसर्ग संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाविषयी सुविचार आणि घोषवाक्य लिहिलेली होती.
रात्रीच्या वेळी विविध रंगांची रोषणाई केली जात होती, त्यामुळे या रंगातून हा परिसर उजळून निघत होता. परंतु आता महापालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे या उद्यानाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेशोत्सव पर्यावरणपूरक असावा यासाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. त्याबाबत पर्यावरण क्षेत्रातील संस्था आणि तज्ज्ञ आणि पारंपरिक मूर्तिकार संघटना यांच्याशी संवाद साधण्यात येत असल्याची माहिती ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिली आहे. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या दालनात या संदर्भात गुरुवारी बैठक झाली. या बैठकीत स्वयंसेवी संस्थेतर्फे रोहित जोशी, मूर्तिकार संघटनेचे प्रतिनिधी मंगेश पंडित, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपमुख्य पर्यावरण अधिकारी विद्या सावंत आदी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पर्यावरण स्नेही गणेशोत्सव दोन हजार चोवीस साजरा करण्यासाठी पूर्वतयारी आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्याच्या अनुषंगानं विविध उपक्रमांवर चर्चा झाली. महापालिका क्षेत्रातील शाळांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दुष्परिणामांविषयी माहिती देणारे कार्यक्रम आणि शाडू मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांकडून कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहेत. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि सजावटीचं साहित्य यांचं भव्य प्रदर्शन आणि विक्रीही आयोजित करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणपती मूर्तींसाठी जनजागृतीकरिता माहितीपत्रकं, फलक आणि ध्वनिफीत याद्वारे करण्यात येईल. नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलंय. पर्यावरणपूरक मूर्ती बनवून प्लास्टिक आणि इतर हानिकारक साहित्यांचा वापर टाळून आपण सर्वांनी मिळून पर्यावरणाचं रक्षण करूया असं आवाहन महापालिकेनं केलं आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालय पर्यावरण विभाग येथे संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आले. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फुटणार असल्याचा दावा ठाणे मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी केला आहे. अनेक नगरसेवक, लोकप्रतिनिधी शिवसेनेच्या मूळ प्रवाहात येऊ पाहत असल्याचं नरेश म्हस्के यांनी सांगितलं. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्थानिक प्रतिनिधींशी संपर्क करून निर्णय घेणार आहेत. त्याचबरोबर ठाकरे यांच्यासोबतचे दोन खासदार बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रामाणिक राहण्यासाठी आमच्या संपर्कात आहेत. सहा खासदार नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलाय. आपल्या मतदारसंघात कामं झाली पाहिजेत, विकास झाला पाहिजे, यासाठी त्यांना नरेंद्र मोदी यांना पाठिंबा द्यायचा असल्याचंही त्यांनी सांगितलं.
त्यांना उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका मान्य नसून गेली दोन वर्ष संजय राऊत राज्य सरकार पाडणार असा दावा करतायत. राऊत दररोज सकाळी जागे होतात, शरद पवार यांचा त्यांना फोन येतो, त्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतात. ते पेरोलवर आहेत. मानसिक रुग्णाचं हे लक्षण असतं. जे होणार नाही ते झालं आहे असं वाटत आहे. हे लक्षण संजय राऊत यांच्यामधून दिसत असून त्यांना मानसोपचाराची गरज असल्याची बोचरी टीकाही नरेश म्हस्के यांनी बोलताना केली. दिल्लीत नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यामुळे राजकीय गोटात हालचाली वाढल्यात. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील कोणत्या खासदारांची वर्णी लागणार याकडेच साऱ्यांचं लक्ष लागलंय. या मंत्रिमंडळात शिंदे गटाला एक मंत्रिपद मिळणार आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून कोणाला केंद्रीय मंत्रिपद मिळणार याकडे साऱ्यांच्या नजरा आहेत. या मंत्रिपदासाठी दोन खासदारांच्या नावाची चर्चा आहे, तर काही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावासाठी आग्रही आहेत. याच दरम्यान मंत्रिपदाचा निर्णय मेरिटच्या आधारावर होईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. नरेंद्र मोदी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबत घटक पक्षातील अठरा जण मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात श्रीकांत शिंदे यांची वर्णी लावण्याची आग्रही मागणी शिंदे गटातील काही खासदारांनी केली आहे. मात्र श्रीकांत शिंदे यांनी मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जातंय. श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद द्यावं अशी मागणी काही खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर मांडली आहे. यानंतर खासदारांचं मेरिट पाहूनच मंत्रिपदासाठी आपण त्यांचा विचार करू असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व खासदारांना सांगितले. पक्षातील सर्व खासदारांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आग्रही भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर मांडली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलंय, मात्र सर्व खासदारांचं मेरिट पाहूनच आपण निर्णय घेऊ असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान शिंदे गटातील एका मंत्रिपदासाठी प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे या दोन्ही खासदारांच्या नावाचीही जोरदार चर्चा आहे. त्यामुळे कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे.